आपण खोंड घेणार आणि गायब bailgada sharyat. नमस्कार मंडळी, मी भटका प्रवासी आणि आता आज आपण घरामध्ये, पण आपण चाललोय bailgada sharyat बघण्यासाठी. चला तर मग, हा आपला खोंड लावला इथं घराच्या खाली. आपण खोंड घेणार आणि गायब bailgada sharyat.
तसा तर बैलगाडी बघायला जायचा काहीच प्लॅन नव्हता, पण अचानक माहिती मिळाली आणि मी निघालो. मग काय, घेतली हत्यारं, हत्यार म्हणजेच कॅमेरा, ड्रोन आणि गाडी.
तर आत्ता आपण पोचलो अर्ध्या रस्त्यात. ॲक्च्युली तुम्ही रस्ता बघू शकताय. ॲक्च्युली रस्ता <laughs> तसं वातावरण खूप सुंदर आहे बघायला गेलं तर. वातावरण खूप सुंदर आहे, पण रोड थोडासा कच्चा आहे. हिशोबान रोड ओके. वातावरण बघू शकता तुम्ही. मला जायचं आहे बघा त्या डोंगरावरती, तिथं तुम्हाला झूम करून दाखवतो. त्या डोंगरावरती तिथं जायचं आहे. ओके, रोड आहे असाच जसा आहे तो, थोडासा खराब आहे. मी आधी गेलेलो नाही, पण गावकरी जे सांगत होते रोड असाच आहे थोडाफार आणि एक अर्धा किलोमीटर खराब आहे. जसं गावकरी बोलले तिथं पाठीमागं की रोड आहे चांगला, पण तिथे गेल्यानंतर खराब आहे. ठीक आहे, चला तर भेटू वरती. सो आपण मगाशी पार्क खाली होतो, तुम्हाला दिसते का बघा, पार्क त्या साईडला होतो खाली. ठीक आहे, त्या त्या गावातून वरती आलेलं. त्या गावाचं नाव आहे सावंतवाडी. ॲक्च्युली फायनली आपण लोकेशनला येऊन पोचलेला आहे. हा धनगरवाड्याकडे जाणारा रस्ता आहे. एक छोटंसं गाव आहे, डोंगरात राहणाऱ्या गावाला धनगरवाडा असं पण म्हणलं जातं ॲक्च्युली. सो हा आपला इथं त्यांनी लिहिलेलं आहे मैदान ह्या साईडला आहे म्हणून. थोड्याफार गाड्या उभ्या दिसत आहेत, टेम्पो वगैरे आणलेला आहे त्यांनी. चला तर मग, जवळपास शंभर दोनशे बैलजोडी दिसतात आपल्याला. आणि खालच्या साईडला तिकडं शर्यतीचं मैदान आहे. नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. आम्ही पेठनाका,
पेठनाका. कोणत्या ह्याच्यामध्ये आलं ते?
इस्लामपूर पेठनाका, वाळवा तालुक्यात.
इस्लामपूर पेठनाका समजलं. मग तुमची काय बैलजोडी आणली का?
हो.
ओके, कुठल्या साईडला, खाली आहे का वरती?
खाली इकडे.
वरती आहे, ठीक. मी येणारच आहे, भेटू तुम्हाला परत. नाव काय म्हणलेलं?
ठीक आहे, ठीक आहे. अमोल पाटील.
अमोल पाटील. ठीक आहे, चालेल. तर आपणाला एक इस्लामपूर पेठनाका इकडून आलेले एक bailgada मालक दिसले आणि आपणाला बोलवलेलं आहे, इन्व्हाइट केलेलं आहे. तर आपण जरूर त्या साईडला एकदा भेट देणारच आहे. बघू शकता जवळपास ह्या साईडलाच एक पन्नास ते साठ जोड्या दिसत आहेत तुम्हाला इथं. आणि ह्या बॅक साईडला पण थोडंफार पार्क केलेले आहेत, जसं नंबर येतील तसं पुढे जाणार आहेत ते.
मी
उपनेकरांचा मैदानातला पुढे जाणार हातात मामा मामा या मागे या.
पुण्यावर आलोय काका. तुम्ही कोणत्या गावचे? सांगली जिल्हा.
बरोबर कुठला अतिशय सुंदर अशी गाडी पळते या मैदानातला. सुंदर अशी आदत गटाची गाडी पळते. ड्रायव्हर बरोबर बैला आणि बैला बरोबर ड्रायव्हरांचा सगळ्यांचा कस पणाला कोण्या ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग सर्व अतिशय
नाद काय असतो ना बघायचं असेल तर तुम्हाला ह्या क्लिपमध्ये तो बघायला भेटेल. बैल समोरून धावत आहे तरीही माणसं मधी बघण्यासाठी थांबत आहे. तुम्ही ड्रोनच्या सहाय्याने बघू शकता, एक माणूस ऑलमोस्ट मधी सापडलेला आहे.
करांचा राजा अतिशय सुंदर अशी गाडी पळते. डॉलर आणि सम्राट.
एक्क्याण्णव बहात्तर वीस फक्त. ठीक आहे. नव्वद अकरा. ठीक आहे, ठीक आहे.
दिवसभराच्या या तामझामीमध्ये मी पण त्या नादामध्ये थोडाफार हरवून गेलो होतो. कॅमेरा ड्रोन साईडला ठेवून मी bailgada sharyat बघत होतो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट जरूर करा.